बारीकपणे बघणार आहे जो कमाल करून दाखवणार आहे त्याच्या विकासासाठी मी मागे पुढे बघणार नाही त्याला भविष्यामध्ये आधार देण्यासाठी मी मागे पुढे बघणार नाही काल माझी विड्याला सभा झाली अनुभव काल आमच्या आसर डोला सभा झाली योगेश जी ह्या चर्चा आता आपल्याला विराम आजपासून करायचा आहे आज आजपासून माझ्यासाठी विषय फक्त फक्त विकासाचा आहे या चर्च विकासाच्या या कार्यक्रमांमध्ये या सभांमध्ये मी जे लोकांचं रूप बघितलं आणि जे परतिक साहेब बघितला एका महिलेला जर कोणी अडवलं आणि तिला अवमानित केलं तर माझा बीड जिल्हा सन्मानच देतो हा इतिहास त्याच्यामुळे लोकांच्या मनामनामध्ये एक चिंता निर्माण झाली आणि त्याच्या मनामनामध्ये एक ढग निर्माण झाली की हो आम्ही पंकजा ताई तुमच्या बाबतीत असं नाही होऊ द्यायला पाहिजे आम्ही होऊ देणार आणि ते लोक कामाला लागले काल मी अशा लोकांच्या घरी गेले ज्यांनी माझ्या मला पान केलं माझा पाहुणचार केला त्यांच्या घरामध्ये मी गेल्यानंतर मी पाहिलं भिंतीवर तर त्यांच्या मराठा आंदोलन लोकांचा ते घर होत आणि जरांगे पाटलांचा फोटो त्यांच्या भिंतीवर होता आणि मी तिथे गेल्यावर ते, ते म्हणले ताई आम्ही वंचितांची लढाई लढतोय आम्ही गरीबांना आरक्षण देण्याची लढाई लढतोय पण आम्हाला कळतय की ही निवडणूक विकासासाठी किती महत्वाची आहे आमच्या लेकरा बाळांच आमच्या गरीबांच गोर गरीबांच कल्याण जर व्हायचं असेल तर ताई तुमच्या पाठीशी आम्ही शक्ती उभी करणार आहोत आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहणार एक प्रसंग घडला एका गावामध्ये एक नेता गेला आणि त्या नेत्याशी एका समाजाच्या कार्यकर्त्यांनी हुजत घातली अमुक तमूक हे ते त्याला थोडस अवमानित करून गावातून पाठवलं दुसऱ्या दिवशी रात्री त्याचा लेकरू गच्चीवरून खाली पडलं तेव्हा त्याला इलाज मिळण्यासाठी डॉक्टरांना फोन करण्यासाठी अँब्युलन्स बोलवण्यासाठी मोठे डॉक्टर तिथे बोलवण्यासाठी त्याची फार अडचण निर्माण झाली त्याने याच माणसाला फोन केला काल मी तुम्हाला शिव्या देत होतो पण आज माझ्यावर गरज आलेली आहे आणि माझं लेकरू आज त्याचा जीव धोक्यात आहे हा माणूस मान अपमान सोडून जसा आहे तसा धावला आणि त्या लेकराचा जीव वाचवण्यासाठी रात्रभर बापासोबत जागला ते दोघ जाती एका जातीचे नव्हते एका पक्षाचे देखील नव्हते पण हे जे आहे हा केला ओ देणारा नेत्याची आपल्याला गरज आहे आणि मग हे समाजाचे चित्र अत्यंत आवश्यक आहे सगळ्यांनी डोक्यात आपल्या राग असेल डोक्यात गेलेली राख असेल ती बाजूला काढा तीच राख एखाद्या पवित्र यज्ञाची राग जशी असते त्याला आपण अंगारा म्हणतो हे चुलीमध्ये असेल तर ती राख असते जर आपण यज्ञामध्ये असेल तर तो अंगारा मागे, आमे होत असतो ते पवित्र होत असत आपल्या क्रांतिकारी विचारांच्या पाठीमागे आम्ही सुद्धा उभे आहोत पण या विचारांनी राख डोक्यात न घालता पवित्र यज्ञातल्या अंगाऱ्यासारखा आपल्या माथ्याला लावा आणि विजय मिळवण्यासाठी योगदान देण्याचा प्रयत्न करा इतिहास घडवा या भीडमध्ये आणि विकास माझ्याकडून मोजून करून घ्या तुमचे सालगडी तरी तुम्हाला काम करणार नाही एवढं काम पाच वर्ष या जिल्ह्यासाठी पंकजा मुंडे केल्याशिवाय राहणार आता जर मी जरी म्हणले मत देऊ नका बाई प्रीतमताई जरी म्हणल्या मत देऊ नका धनुभाऊ म्हणले योगेशजी म्हणले तरी ऐकायचं नाही असं समजून इथून चला पुन्हा काय आहे गावात गेलं ते धनुभाऊचाच फोन नाही आला योगेश भाई यांनीच सांगितलं नाही मग यांनीच निरोप दिला नाही तुपे साहेबांचाच सा फोन नाही आला आणि कल्याण आकाडेच येऊन गेले नाही हे सगळे विषय आत्ताच इथे टाकून जा इथेच चोवीसशे भूत आहेत पाच हजार गावांना जर जायचं ठरवलं तर ते शक्य नाही विचार पोचवा आमचा संदेश पोचवा आणि कोणाचीही प्रतीक्षा न करता कामाला लागा अशी विनंती करते सगळे कामाला लागलेत इथं कोणी घरी बसलं नाही योगेश क्षीरसागर आणि सारिका मी रोज बघते सोशल मीडियामुळे आता कळतं कोण कुठे गेलं कोणत्या गावात गेलं काही लोक काय करत आहेत शेजारच्याच चहाच्या कपरीवर बसते तर फोटो काढतात प्रचाराला गेलो म्हणते आपल्याच मित्राच्या घरी चहा प्यायला चालते तर प्रचाराला गेलो म्हणते आम्हाला कळत पण हे ज्या गावांमध्ये जात आहेत ज्या लोकांशी बोलत आहेत आम्ही फार पीएचडी माझी आता पाचवी लोकसभा आहे ना मुंडे साहेबांपासून त्याच्या आधीच्या तर मी नाही रजनीताई पाटील जयसिंग आयकवाडांबरोबर प्रचार केलेला आहे पण पाच पाच टम लोकसभा आम्ही बघतोय पण बानुभाऊ माझ्यापेक्षा पाच सहा वर्ष आधी राजकारणात आले बा त्यांना जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले मला तेवीस चोवीस वर्ष झाले आज एवढं सगळं राजकारण आम्ही करत असताना आम्हालाही कळतं कोण कुठे चाललंय कोण कोणाशी बोलायलाय कोण कोणाला सांगायलाय कोण कोणाला प्रतिसाद द्यायलाय हे आम्हाला कळतं मी तुमच्या परिश्रमाचा सन्मान करते हा परिश्रम आतापासून करा आता सभा आणि बैठकाची यादी करू नका तुम्ही योगेश भैयाला समोर पाठवून मला बैठका घ्यायला लावू नका आता कुठे बैठका करायची गरज आहे हे उमेदवारांना नेत्यांना थोडं ठरवून द्या तुम्हालाही माहिती आहे कुठं जायचंय कुठं नाही जायचंय त्यामुळे तुम्ही एवढ्या वेळी काहीही आग्रह करू नका तुम्हाला जे आग्रह करायचा आहे चार जून नंतर गुलाल लागल्यानंतर तीस दिवस मी असे ठेवीन म्हणजे माझे कामाचे दिवस सोडून ज्याच्यामध्ये मी फक्त आभार मानायला येईन तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या घरी येईन मी तुम्ही गुलाल लावलाय म्हणून तुमचे आभार मानायला येईन आता बैठका लावायला व्हायला नका प्रत्येकाला काय वाटतंय नगरसेवकाला जिल्हा परिषदच्या सदस्याला एक पदाधिकाऱ्याला की आमचं काम दाखवावं मग ते आम्हाला बोलवतात पण ते मतं आपलेच असतात त्यांनाच गमा करून प्रचार करू नका जिथे कमी तिथे आम्ही हे जर तुम्ही भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आणि महायुतीच्या सगळ्यांनी ठरवलं तर आपल्याला काय कमी आहे माझ्या बुथवर समोर इकडे बीडमध्ये समजा माणसं बऱ्यापैकी उभे राहतील पण बाकी ठिकाणी कुठे आहेत बीड त्यांच्याकडे यंत्रणा कार्यकर्ते काहीच नाही आहेत पण केवळ एका गोष्टीचा आधार ते आहेत आणि त्या गोष्टीचा आधार आपण त्यांना देऊ नका नाही तर या जिल्ह्याचा आधार कायमचा आपण गमावून बसाल साडेतीन खासदार येणार असतील त्यांचे अनुभव साडेतीन खासदाराच्या माणसाला मत द्यायचे का साडेतीनशे खासदाराच्या पक्षाच्या पाठीमागे उभं राहायचं हे लोकांना नक्कीच चांगलं कळतं मला याचा विश्वास आणि त्याच्यामुळे मी मोदीजींना हात मारून थांबवू शकते त्यांच्याशी बोलू शकते त्यांच्याशी भांडू शकते नाही मोदीजी हे करणं आहे करणं करणं आहे तुमच्यासाठीच करीन ना मी काही लोकांना राष्ट्रवादी आवडत असेल म्हणजे ही घड्याळ सवय झाली असेल घड्याळ दाबायची त्या लोकांना फक्त ट्रेन करायला लागेल सवय पण घड्याळच नाही ना पेटीवर आता तुम्ही सोसायटीला शंभर मतं वेगवेगळ्या ठिकाणी करता तुम्ही फार हुशार आहे तुम्हाला सगळं कर फक्त कमळ लक्ष्मी वगैरे आपण सगळे उदाहरण दिले ताईला मोठी संधी मिळणार म्हणाला पण मी अशा कुठल्याही प्रतीक्षेत नाही मला संधी